मंडळी, आज आमच्या शेतामध्ये नांगरायला सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी अगोदर तेरा वर्ष कंटिन्यू डाळिंबाची बाग होती. तर सध्या हे रानातली सगळी डाळिंब वगैरे काढलेले आहेत आणि त्याचा व्हिडिओ अगोदरच टाकला होता. तर आता ट्रॅक्टरच्या सहाय्याने रान नांगरायला सुरू आहे आणि हा मोठा ट्रॅक्टर आहे. तर नांगर एवढा बुडेपर्यंत ट्रॅक्टरने हे केले जाते. तर जर उभा राहिलो तर एवढा माझा पाया जाते, एवढी ढेकळं वगैरे पडलेले आहे. इकडेच रानातल्या आम्ही सगळ्या काटाड्या वगैरे ज्या आहेत त्या पेटून सगळ्या जाळलेल्या आहेत. तर परत इथेच मका किंवा पेरूची बाग आम्ही लावणार आहोत आणि इकडेच आमच्या शेत वगैरे.